नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध. मुस्लिम समाजाच्या विकासासाठी Maulana Azad Research and Training Institute मार्टीची स्थापना करण्याची मागणी. अथर खान. अहमदनगर. बार्टी, सारथी व महाज्योतीच्या धर्तीवर अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक विकासासाठी Maulana Azad Research Training Institute मार्टीच्या स्थापनेचा पाचशे कोटी रुपयांचा मांडण्यात आलेला प्रस्ताव वित्त विभागाने फेटाळून लावला आहे. याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध व्यक्त करून महाराष्ट्रातील मुस्लिम समाज हा मागासलेला आहे हे अनेक समित्यांच्या अहवालावरून सिद्ध झालेले आहे. मागासलेला मुस्लिम समाजाच्या मागासलेपणा दूर करण्यासाठी व शैक्षणिक विकासासाठी मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अल्पसंख्याक विभागाने मुस्लिम समाजाच्या विकासासाठी Maulana Azad Research and Training Institute मार्टीची स्थापन करण्याचा प्रस्ताव केला होता. परंतु दुर्दैवाने वित्त विभागाने सदर प्रस्ताव नाकारलेला आहे. तरी ज्याप्रमाणे इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी बार्टी, सारथी, महाज्योत अशा संस्था कार्यरत असताना मराठी मुसलमानावर अन्याय का? असे न होता मार्टीची स्थापना करण्यात यावी व त्यास निधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष अथर खान समवेत उपाध्यक्ष समीर पठाण, मोहसीन पठाण, मुजम्मिल सय्यद, फैयाज तांबोळी, पापामिया पटेल, अल्ताफ शेख, तौफिक पटेल, रफिक शेख, आशिर शेख, सादिक राजे, नूर कुरेशी, मुज्जू सय्यद, आजूभाई मशीनवाले, भिंगार शहर अध्यक्ष तौफिक शेख आदीसह मोठ्या पदाधिकारी उपस्थित होते.
च्या बाबतीत एक फार म्हणजे दुर्दैवी घटना घडलेली आहे शासनाकडून. शासनाने अल्पसंख्याक समाजासाठी मार्टी ही योजना चालू करणं गरजेचं होतं. ज्या अर्थी बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योत आहे, ह्या योजनेला शासनाकडे पूर्ण निधी आहे. परंतु मार्टीसारख्या जी संस्था आहे, वित्तीय संस्थासाठी शासनाने निधी दिलेला नाही आणि सदर जी वा योजना लागू करायची होती शासनाला, ती योजना शासनाने लागू केली नाही. त्याला कॅन्सलेशन म्हणजे रद्द केलेलं आहे. त्याचं कारण फक्त एकच दाखवलेलं आहे की शासनाकडे निधी नाही आहे. त्याला निधी फक्त लागणार होता पाचशे कोटी रुपये. पाचशे कोटी रुपये निधी नाही म्हणल्यावर हे हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तो जाहिरातीवर दीड दीडशे म्हणजे दीड दीड हजार कोटी खर्च करतात आणि आणि इतर आणखीन जे योजना काही लोकांच्या कामाच्या नाहीत अशा योजनावर सुद्धा तुम्ही खर्च करतात. परंतु फक्त द्वेष पोटी फक्त द्वेष पोटी अल्पसंख्याक समाज जसा मागासल्यापणाने राहील त्याप्रमाणे ते मागासलाच राहायला पाहिजे, त्याच्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही अल्पसंख्याक समाज म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने हे जाहीर निषेध करतो. आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय जावेद हबीब साहेब यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत आणि सर्व आम्ही महाराष्ट्रात हा आज आज जाहीर निषेधचा दिवस मानत आहो- साजरा करीत आहोत. कारण शासनाने ह्या योजनेला लागू केले जर असते तर आज अल्पसंख्याक समाज नव्वद टक्के मागासलेला आहे. हे विविध य- यंत्रणेमार्फत, विविध संस्थेमार्फत जाहीर झालेलं आहे. महमूदुल रहमान या यांच्या मार्फत सुद्धा याची पूर्ण शासनाने हे केली होती, अहवाल सादर केला होता. त्या अहवालामध्ये सुद्धा असं सांगितलं होतं की सदर समाज हा पूर्ण मागासलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी कोणत्याच शासनाने केलेली नाही. एवढं आमचं शासन असताना सुद्धा आम्ही प्रयत्न केलेला होता, तसं नाही. कारण आमच्या शासनाचे नवाब मलिक साहेब म- मंत्री होते, नवाब मलिक साहेबांनी त्यावर सकारात्मक भूमिका घेतली होती आणि सदर योजना करणे गरजेचं होतं म्हणून आदरणीय साहेबांकडे सूचना केल्या. त्या आदरणीय पवार साहेबांनी सदर सूचना सकारात्मक घेऊन अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी विविध योजना लागू केल्या होत्या. मौलाना आझाद अ, आर्थिक विकास महामंडळ हा आमच्या साहेबांनी दिलेली मोठी देणगी अल्पसंख्याक समाजासाठी. आणि नंतर ही स- मार्टी सारखी एक संस्था निर्माण करा म्हणून साहेबांनी सूचना केल्या होत्या. ह्या यामुळे एक का फायदा हे झाला असता, अल्पसंख्याक समाजाची जी मुलं आहेत त्यांना परदेशात अल्प म्हणजे शिकण्यासाठी जायचं आहे, त्यांना प- पैशाची कमतरता आहे, अशा विद्यार्थ्यांना शासनाकडून मदत मिळत होती म्हणजे शिकण्यासाठी आणि शैक्षणिक मदत त्यांना मिळत होती, म्हणजे येण्या जाण्याचा खर्च वगैरे काय किंवा मदत ही सुद्धा शासनाने बंद केली. आणि काही म- अल्पसंख्याक समाजाची मुलं म्हणजे वरिष्ठ शि- शिक्षण घ्यायचं असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, त्याला सुद्धा या संस्थेच्या मार्फत मदत मिळणार होती. परंतु शासनाने हे सर्व फक्त द्वेषापोटी रद्द केलेलं आहे. एक लक्षात घ्या, एक गाडीला च- एक कार असते, त्याला चार चाक असतात. चार चाकापैकी जर एक बी चाक पंक्चर झाला तर तुमचा विकास शक्य होणार नाही. जर महाराष्ट्राला पुढे न्यायचा असेल तर अल्पसंख्याक समाजाला बरोबर घ्यावाच लागेल, तरच याचा विकास होणार आहे, अन्यथा महाराष्ट्राचा विकास खुंटणार आहे. हे एक जाणकार लोकांनी, हे जे आपले मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या कानावर घाला. तेच आम्ही आमचं निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे की हे स- म्हणजे मार्टीची योजना बंद करण्याचं यांनी जे फुली मारलेली आहे बंद करण्यासाठी, ती पुन्हा चालू करून त्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध उपलब्ध करून द्यावा, अशी मी तमाम माझ्या अल्पसंख्याक बांधवाच्या वतीने विनंती करतो.
चंद्र पवार गट यांच्या वतीने अहमदनगर जिल्हा अल्पसंख्याक समाज आज या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की मागील आ- आघाडी सरकारने जो प्रस्ताव तयार केलेला होता का Maulana Azad Research and Training Institute, MARTI, ज्याला शॉर्टमध्ये मार्टी म्हणलं जातं, जसं अल- मागासवर्गीय समाजासाठी बार्टी आहे, हिंदू समाजामध्ये सारथीचे आहे, या ज्या त्या समाजात होतकरू जे मुलं आहेत, जे शिक्षणामध्ये पुढे जाऊ शक- शकतात, अशा मुलांना मदत करण्यासाठी या संस्था चालू केल्या होत्या. त्याच धर्तीवर मुस्लिम समाजातील जे होतकरू तरुण मुलं आहेत, त्या मुलांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना परदेशात शिक्षणासाठी जाता यावं, इथे वैद्यकीय शिक्षण किंवा इतर जे शिक्षण घेण्यासाठी व्यावसायिक शिक्षण असतात त्यासाठी त्यांना आर्थिक सहकार्य मिळावं म्हणून मार्टीची स्थापना केलेली होती. त्याच्यात अजून मंजुरी त्याला शासनाने दिलेली नव्हती, पण चालू या सरकारच्या कार्यकाळामध्ये वित्त विभागाने त्याला असमर्थता दर्शवलेली आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी नगर जिल्ह्यातील सर्व अल्पसंख्याक समाज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या त्यांच्या कृतीचा आम्ही निषेध करतो. आणि शासनाला आमचं म्हणणं आहे की म- आम्हाला तुम्ही म्हणता का भो राष्ट्रीय प्रवाहात मुस्लिम समाज आला पाहिजे, राष्ट्रीय प्रवाहात आला पाहिजे, पण जर आम्हाला जर त्या सोयी सवलती जर उपलब्ध करून दिल्या नाही तर हा समाज राष्ट्रीय प्रवाहात येणार कसा? त्यामुळे आमची पुन्हा एकदा या शासनाकडे मागणी आहे का हा जो प्रस्ताव तयार झालेला आहे तो प्रस्ताव मंजूर करून चारशे ते साडेचारशे कोटी वार्षिक खर्च आहे तो शासनाने उपलब्ध करून द्यावा आणि इथून पुढील काळात मुस्लिम समाजाला राष्ट्रीय प्रवाहात येण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, हीच आमची मागणी आहे.